आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणास बसलेले धनगर समाजातील नेते नंदू लवंगे यांच्या समर्थनार्थ जळगाव जामोद येथील तहसील कार्यालयावर सकल धनगर समाजाचे पारंपरिक वाद्यासह बारा फेब्रुवारी रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न गेली पंच्याहत्तर वर्षापासून प्रलंबित असून हा धनगर समाजावर झालेला अन्याय आहे. धनगर समाजाचा घटनात्मक आरक्षणाचा अधिकार नाकारून पंच्याहत्तर वर्षापासून राज्यकर्त्यांनी जो अन्याय केलाय तो दूर करून समाजाला तात्काळ एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून एस टी सर्टिफिकेटची मागणी राज्यात जोर धरत आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकोणतीस जानेवारी पासून उपोषणाला बसलेले नंदू लवंगे यांच्या समर्थनार्थ जळगाव जामोद तहसील कार्यालयासमोर सकल धनगर समाज जळगाव जामोद यांच्या वतीने धनगरी वाद्यासह एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. येत्या दोन दिवसात योग्य तो निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांच्या वतीने देण्यात आलाय. सदर आंदोलनामध्ये जळगाव जामोद तालुक्यातील गीता सोनोने, अपेक्षा पुंडे, पार्वतीबाई सुसीर, दिलीप भिवटे, सुनील भिवटे, शिवदास सोनोने, पांडुरंग घोंगे, हरिभाऊ वाघमारे यांच्यासह असंख्य समाज बांधव प्रामुख्याने सहभागी झाले होते. MCN news मराठी करिता गजानन सोनटक्के, जळगाव जामोद.
उपोषण योद्धा नंदुभाऊ लवंगे गेल्या पंधरा दिवसापासून बुलढाणा येथे धनगर समाज एस टी आरक्षण मागणीसाठी आमरण उपोषण करत असून आजपर्यंत शासनानं कोणत्याही प्रकारची त्याकडे लक्ष न दिल्यामुळे आज नंदुभाऊ लवंगे यांच्या उपोषणाच्या सम समर्थनार्थ जळगाव जामोद येथे सकल धनगर समाज बांधवामार्फत एक दिवस धरणे आंदोलन करण्यात येत आहे. जर शासनाने येत्या दोन दिवसामध्ये सदर आंदोलनाची दखल न घेतल्यास धनगर समाजामार्फत तीव्र आंदोलन करण्यात येणार असून त्याची जबाबदारी सर्वस्वी शासनाची राहणार आहे.
आंदोलनाच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमची सर्वात महत्त्वाची प्रमुख मागणी धन आमचं शासनानुसार राज्यघटनेमध्ये जे धनगर एस टी आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण आम्हाला देण्यात यावं.
अजून अजून एक.
या एकदिवसीय धरणे आंदोलनाची प्रमुख मागणी ही आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेच्या संविधानानुसार जी केंद्र सरकारची जी अनुसूचित जमातीची जी यादी असते त्या यादीतल्या छत्तीसव्या क्रमांकावर धनगर समाजाचा समावेश आहे. तरी सुद्धा आम्हाला गेल्या सत्तर वर्षापासून या जे घटनेने दिलेलं आरक्षण आहे त्या आरक्षणापासून वंचित आहे. हे पहिली पहिलं उदाहरण आहे की धनगर या जातीला आरक्षण दिलेलं आहे की ती जी जात महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये सुद्धा अस्तित्वात नाही. मग घटनेने आरक्षण दिल्यानंतर सुद्धा आम्हाला सत्तर वर्षापासून प्रत्येक अनेक सरकार आली गेली, परंतु आमच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम करत आहे. सरकारने आता धनगर समाजाचा अंत पाहू नये. ज्याप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी तुम्ही विशेष अधिवेशन बोलवता, त्याचप्रमाणे धनगर समाजाचे मागणीची अंमलबजावणी व्हावी यासाठी सुद्धा आपण विशेष अधिवेशन अधिवेशन बोलावं आणि महाराष्ट्र सरकारने आम्हाला महाराष्ट्र सरकारच्या धर्तीवर आम्हाला आमचे ताबडतोब एस टी समाज जे प्रमाणपत्र दाखले आहे ते दाखले वितरित करण्यात यावे या मागणीसाठी आज आम्ही सरकारच्या कानावर या आक्रोश, धनगर समाज आक्रोश आहे, हा आक्रोश त्यांच्या कानावर जावा यासाठी आम्ही जे एक दिवसीय धरणे आंदोलन केलेलं आहे, एक दिवसीय जागरण गोंधळ कार्यक्रम केलेला आहे.